जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोझे झरे येथे माननीय श्री गोपीचंद पडळकर साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, आजच्या झरेकरांच्या मैदानामध्ये अनेक रती महारथी येणार आहेत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया काय नामवंत नंदी नक्की कोणत्या गटामध्ये पळताना पाहायला मिळणार ते. तर मित्रांनो, आजच्या झरेकरांच्या मैदानामध्ये विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा आपल्याला गट क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक पाचमधून पळताना पाहायला मिळणार आहे. द्वारलीकरांचा हरणे सहाशे बावीस आपल्याला गट क्रमांक चारमध्ये तास क्रमांक दोनमधून पळताना पाहायला मिळणार आहे. कारुंड एक्सप्रेस चिके आपल्याला गट क्रमांक नऊमध्ये तास क्रमांक तीनमध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा व पेलवान अभिजित भैया पवार यांच्या वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जाच्या नावाने देखील गट क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक एकमधून चिठ्ठी निघालेली आहे. शेवाळ्याबांचा पाखरे आपल्याला गट क्रमांक चौदामध्ये तास क्रमांक तीनमधून पाहताना पाहायला मिळणार आहे. घरणिकीची आणबान शान घरणिकीचा राजा आपल्याला गट क्रमांक अकरामध्ये तास क्रमांक दोनमधून पाहताना पाहायला मिळणार आहे. आपल्या सर्वांच्या लाडक्या घोटकरांच्या सर्जाच्या नावाने देखील गट क्रमांक पंचवीसमध्ये तास क्रमांक सहामधून व गट क्रमांक तीसमध्ये तास क्रमांक पाचमधून दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. त्यामुळे घोटकरांचा सर्जा आपल्याला गट क्रमांक पंचवीसमध्ये किंवा गट क्रमांक तीसमध्ये पाहताना पाहायला मिळू शकतो. आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमा यांच्या बकासुरच्या नावाने देखील तीन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक एकमध्ये तास क्रमांक पाचमधून, गट क्रमांक एकोणीसमध्ये तास क्रमांक चारमधून व गट क्रमांक एकोणतीसमध्ये तास क्रमांक एकमधून. तर मित्रांनो, बकासूर आपल्याला गट क्रमांक एकमध्ये किंवा गट क्रमांक एकोणीसमध्ये पाहताना पाहायला मिळू शकतो. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.